गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
पाषाणमधील कोकाटे गल्ली येथे पुतण्याने काकाचा तीक्ष्ण हत्याराने सपासप वार करून खून केल्याचा प्रकार शनिवारी समोर आला. महेश तुपे असे खून झालेल्या काकाचं नाव आहे, तर शुभम तुपे असे पुतण्याचं नाव आहे. ही घटना पाषाणमधील कोकाटे गल्ली येथे शनिवारी सकाळी 6:30 वाजता घडली. महेश तुपे हे बँकेतील मुदत ठेवीचे पैसे देत नसल्यावरून त्यांच्यात वाद होता. आज सकाळीही त्यांच्यामध्ये त्याच कारणावरून वाद झाला. वादावादीत शुभम याने त्याच्याकडील तीक्ष्ण हत्याराने महेश तुपे यांच्यावर सपासप वार केले. रक्ताच्या थारोळ्यात महेश तुपे हे पडल्यानंतर शुभम तुपे तेथून पळून गेला. या घटनेची माहिती मिळाल्यावर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयानंद पाटील आणि इतर पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले. त्यांनी घटनेची माहिती घेतली असून आरोपीचा शोध सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.